मंचर गावचे माजी उपसरपंच सुनील भाऊ दामोदर बाणखेले यांच्या वाढदिवसानिमित्ताने 3 दिवसीय मोफत आरोग्य तपासणी शिबिर राबवण्यात आले असून या शिबिराला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभत आहे. शनिवार दिनांक 23 रोजी मोरडेवाडी येथे राबवलेल्या शिबिरात शेकडो रुग्णांनी शिबिराचा लाभ घेतला आहे. रविवार दिनांक 24 रोजी भैरवनाथ गल्ली मंदिर मंचर व लोंढेमाळा या ठिकाणी आरोग्य शिबिर आयोजित करण्यात आले असून या ठिकाणी देखील विविध आजारांची मोफत तपासणी करण्यात आली आहे. रविवार दिनांक 24 रोजी आयोजित केलेल्या आरोग्य शिबिरात हिलिंग हंट्स फाउंडेशन पुणे यांच्या वतीने मूळव्याध, भगंदर, फिशर, बद्धकोष्ठता, पित्त, हर्निया या आजारांची मोफत तपासणी करून औषध वाटप करण्यात आले आहे. तसेच मोहन ठुसे नेत्र रुग्णालय यांच्या माध्यमातून मोफत डोळे तपासणी, मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया, मोफत नंबरचे चष्म्याचे वाटप करण्यात आले आहे. तसेच मेडिकल हॉस्पिटल संगमनेर, न्यूरोपा बायोटेक्नॉलॉजी हेल्थकेअर थेरपी, ओनेको लाईफ केअर कॅन्सर हॉस्पिटल तळेगाव यांच्या माध्यमातून महिला व पुरुषांच्या विविध आजाराची मोफत तपासणी करण्यात आली आहे. सदर मोफत आरोग्य तपासणी शिबिर मैत्री हेल्थकेअर सेवाभावी संस्था यांच्या माध्यमातून राबवण्यात आले असून सुनील भाऊ बाणखेले यांच्या वाढदिवसानिमित्त राबवण्यात आलेल्या या शिबिरामुळे शेकडो रुग्णांना याचा लाभ झाला असल्याने मंचरकर नागरिकांनी सुनील भाऊ यांचे आभार मानले आहेत.
कारण माजी उपसरपंच सुनील भाऊ बाणखेले यांनी आरोग्य शिबिर इथं आयोजित केलेलं आहे. तर त्या आरोग्य शिबिरानिमित्त डोळे तपासण्यासाठी मी आलेलो आहे. त्यांचा उपक्रम अतिशय योग्य आहे काय, त्यामुळे ज्येष्ठांसाठी चांगली सुविधा आहे. त्यामुळे ज्येष्ठ लोकांना समाधान वाटतं. वाढदिवससुद्धा आहे, त्यानिमित्त सुद्धा त्यांनी हा एक चांगला उपक्रम राबवलेला आहे. त्या वाढदिवसानिमित्त सर्व ज्येष्ठ मंडळीतर्फे त्यांना शुभ आशीर्वाद आणि भावी जीवनासाठी शुभेच्छा.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का? विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क 7972822433 व 8010250954.